Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुन्हा एकदा वीज वितरणचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. विखळे माळी वस्ती या ठिकाणी गेली पाच दिवस विजेचा खोळंबा. सध्या अतिशय कडक उन्हाळा सुरू असून प्रचंड उखाड्याने जीव उमाघमारा होत आहे. त्यातच गेल्या आठवड्यात वादळी वाऱ्यामुळे कलेढोण आणि मायणी भागात अनेक ठिकाणी झाडे उमाळून पडले आहेत. त्यामुळे अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला असून विखळे हद्दीतील माळी वस्ती या ठिकाणी विजेच्या तारांच्या वर एक झाड पडल्यामुळे या भागातील वीज पुरवठा खंडित झाला असून गेले पाच दिवस कोणीही अधिकारी व कर्मचारी या भागाकडे फिरकले सुद्धा नाही. वरिष्ठांना अनेक वेळा फोन करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा फोन बिझी टोन सांगत असून यामुळे वीज वितरणचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. प्रचंड उकाड्याने हैराण झालेल्या जनतेला गेल्या आठवड्यात वादळी वाऱ्यांसह गारांचा पाऊस पडून थोडासा दिलासा मिळाला, परंतु वादळी वाऱ्यामुळे पडलेल्या झाडामुळे अनेक ठिकाणी विजेचा खोळंबा झाला आहे. यामुळे पिण्याच्या पाण्याची गैरसोय झाली असून पाच दिवस लोक अंधारातच आहेत. त्यातच भयंकर उकडा असल्यामुळे आणि वीज नसल्यामुळे रात्र जागून काढावी लागत आहे. पंखे चालू नसल्यामुळे उखाड्यामुळे अक्षरशः लोक हैराण झालेले आहेत. हे सर्व होत असताना या परिसरात वीज वितरणचा एकही कर्मचारी अथवा अधिकारी फिरकलेला नाही. त्यामुळे लोकांच्यात वीज वितरणविषयी तीव्र नाराजी आहे. यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर वीज पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी या परिसरातील लोकांच्यातून होत आहे. वीज खंडित झाल्यामुळे या ठिकाणी पिण्यासाठी पाणीही उपलब्ध होत नाही. त्यामुळे पाणी उशाला आणि कोरड घशाला अशी अवस्था विजेमुळे झाली असल्यामुळे वीज वितरणचा हा भोंगळ कारभार कधी थांबणार असा प्रश्न लोकांच्या समोर उभा आहे. प्रतिनिधी मारुती पवार.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.